नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजचा विषय खूप खास असणार आहे आणि बरेच लोकांचा असा प्रश्न असतो, गुरुचरित्र पारायण करत असतो तेव्हा जेवणाचे नियम कोणते असतात, जेवणामध्ये आपण कोणते कोणते पदार्थ घेऊ शकतो, याविषयी आजची माहिती असणार आहे. तर सर्वप्रथम हा व्हिडिओ का टाकत आहे की बरेच लोक काय करतात, जेवणामध्ये विशिष्ट प्रकारचे पथ्य पाळतात किंवा विशिष्ट प्रकारचं खाद्य चालत नाही आणि हे नियम बघूनच घाबरूनच पारायण करत नाहीत. तर असं काही नसतं. तुमच्या मनातल्या ज्या शंका असतील त्या आज इथे संपतील आणि ज्या काही भाज्या मी तुम्हाला सांगणार आहे, भाज्यांची नावं देखील सांगणार आहे, तर ती भाज्यांची नावं ऐकून किंवा बघून तुम्ही हे पारायण अवश्य करू शकाल. एकधान्य म्हणजे काय, कुठल्या भाज्या आपण खाऊ शकतो, तसेच उपवासाला शेंगदाणे भगर चालेल का, तसेच मसाले खाऊ शकतो का, बरेच प्रकारचे प्रश्न असतात. आणि मग कसं करायचं, काय करायचं, याचे दोष लागतात का, आपल्याला या बऱ्याच प्रकारचे जे प्रश्न असतात त्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. गुरुचरित्राचं पारायण हे अठ्ठावीस नोव्हेंबर या तारखेपासून प्रत्येकजण सुरू करणार आहे किंवा काही जणांना अडचण असेल तर त्यांनी सुरू केलंही असेल किंवा हे एक दोन तारखेपासून देखील सुरुवात करतात. फक्त तुम्हाला सांगेल, सगळ्यांनी गुरुचरित्र पारायण करायचं आहे. जो भाग्यवंत पुण्यवंत असा व्यक्ती असतो तोच गुरुचरित्र पारायण करत असतो आणि नक्कीच सगळ्यांनी हे पारायण करा, काही अवघड नाही. गुरुवर सोपवायचं आणि आपण पारायणाला सुरुवात करायची. सर्वप्रथम आपल्या मनातली शंका बाजूला ठेवा आणि मन असता पवित्र सर्व काळ वाचावे श्री गुरुचरित्र. तसेच बघा, तुमचा सप्ताहाच्या वेळेस मासिक धर्म असेल, पारायण करता येणार नाही तर आधी केलं तरी चालेल किंवा मग नंतर केलं तरी सुद्धा चालेल, पण नक्कीच या कालावधीमध्ये पारायण करा असं अवश्य तुम्हाला मी सांगेन. तर आपल्या विषयाला सुरुवात करते. बघा, आपण गुरुचरित्र पारायण करणार आहोत. त्या कालावधीमध्ये आपल्याला काही विशिष्ट प्रकारच्या भाज्या ज्या असतात त्या खायच्या असतात आणि अगदी सात दिवस तुम्हाला हे जेवण घ्यायचं आहे. तुम्हाला काय असं म्हणजे संन्यास घ्यायचा असं काही नाहीये, फक्त सात दिवस असे आरामात निघून जातील आणि भरपूर भाज्या तुम्हाला सांगितल्या. बघा, जेवण काय करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो आणि सात दिवस हे जेवण आपल्याला जेवायचं असतं. आता याच्यामध्ये काय वर्ज्य आहे, काय खायचं नाही, काय खायचं आहे हे आता आपण पाहूया. सगळ्यात अगोदर साधे जेवण जेवायचं आहे, जे सहज आपल्याला पचू शकतं अशा पद्धतीचं जेवण आपल्याला जेवायचं आहे, जे जेवण सहज आपल्याला पचून, कारण की बघा एखाद्याची पचनसंस्था व्यवस्थित नसते, आपण दररोज जेवतच असतो, पण अशा वेळेस ज्या पारायणाच्या वेळेस आपण अरबट चरबट खाल्लं की ते पचत नाही आणि आपल्याला त्रास व्हायला सुरुवात होते. त्यामुळे आपल्याला सहज पचेल व साधं जेवण असं आपल्याला जेवायचं आहे. सगळ्यात अगोदर फळभाज्या कोणकोणत्या खायच्या आहेत हे अगोदर आपण जाणून घेऊयात. बघा, टोमॅटो तुम्ही खाऊ शकता, टोमॅटो, बटाटा, शिमला मिरची म्हणजेच ढोबळी मिरची, हिरवी मिरची, सुरण, रताळे, दोडका, भेंडी या सगळ्या भाज्या तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर बघा, दही, ताक, कढी, कोशिंबीर, कढीपत्ता, जिरे हेही चालतं, पण मोहरी जी आहे ती चालत नाही. तसेच एक धान्य आहे, त्याच्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ हे धान्य येतात. नंतर पुढचं सांगेन तुम्हाला. बघा, द्विदल धान्यामध्ये सगळ्या डाळी ज्या असतात त्या आपण खाऊ शकत नाही. कडधान्य जे असतात ते आपण खाऊ शकत नाही. त्यानंतर बघा, शेंगदाणे. बऱ्याच लोकांचा प्रश्न येतो, ताई उपवास आहे मग शेंगदाणे चालत नाही, मग मी काय करू, शेंगदाणे खाऊ शकते का? तर शेंगदाणे चालत नाहीत. काकडी तुम्ही खाऊ शकतात. नंतर लाल माठ जी भाजी असते ती तुम्ही खाऊ शकता. टोस्ट, खारी, बिस्किट आणि बटर हे पदार्थ मैद्याचे असतात आणि हे मैद्याचे पदार्थ वर्ज्य केले जातात. कारण बघा, हे पदार्थ खाल्ल्यानंतर आपल्याला काही पोटाचे विकार व्हायला नको किंवा मैदा हा पचायला जड असतो, म्हणून हे पदार्थ वर्ज्य केले जातात. आणि आपण फक्त सात दिवसांसाठी हे हे स्किप करत असतो. कुठे सात दिवस निघून जातील ते तुम्हाला कळणार सुद्धा नाही. तर हे बाहेरचे पदार्थ जे असतात ते आपल्या जेवणामध्ये टाळायचेच आहेत. आता ज्या फळभाज्या आहेत आणि पालेभाज्या मध्ये बघा, शेपूची भाजी वर्ज्य केली जाते, कारण शेपूची भाजीमुळे ढेकर भरपूर जणांना येतो. शेपू शेपूची ढेकर येते आणि पारायण काळात ढेकर येईल, आळस येईल अशा पद्धतीचं कोणतंही अन्न ग्रहण करायचं नाही. त्यामुळे शेपूची भाजी वर्ज्य करायची आहे. शेपूच्या भाजीने भरपूर जणांना त्रास होतो. त्याच पद्धतीने मेथीची भाजीने पण भरपूर जणांना त्रास होतो. जर तुम्हाला मेथीच्या भाजीने देखील त्रास होत असेल तर ती भाजी तुम्हाला वर्ज्य करायची आहे, खायची नाही. जर नाही त्रास होत तर मेथीची भाजी, पालक वगैरे तुम्ही घेऊ शकता. तसेच वांगे देखील वर्ज्य असतात आणि गवार देखील वर्ज्य केलेली आहे. त्याच पद्धतीने एक धान्य तुम्हाला खायचं आहे, म्हणजे बघा, चपाती तर चपाती सात दिवस खायची आहे, भाकरी तर भाकरी तुम्हाला सात दिवस खायची आहे. अशा पद्धतीने दोन्हीपैकी एक काय तर चपाती घेतली ना मग गहू निवडला, म्हणजे सात दिवस तुम्हाला चपातीच खायची आहे. सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम उपवास नाही केला तर चालतो, उपवास करावा असं काही नियम नाही. याच्यामध्ये तुमची इच्छा असेल तर तुम्ही उपवास पण करू शकता, पण उपवास नाही करायचा. याच्यामध्ये तुम्ही सकाळ संध्याकाळ जो नैवेद्य करणार आहात, जे जेवण करणार आहात ते अगोदर आपल्याला महाराजांना दाखवायचं, पोतीला नैवेद्य दाखवून घ्यायचा आणि ते ताट घेऊन नंतर तुम्ही खायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. एक धान्य तुम्हाला घ्यायचं आहे. एक धान्यामध्ये तुम्हाला जसं की सांगितलं गहू किंवा ज्वारी तुम्हाला निवडायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे दोन्हीपैकी एक खाऊ शकता. तुम्हाला पालेभाज्या सांगितल्या, फळभाज्या सांगितल्या, पण बघा कधी कधी आपण पारायण काळामध्ये आपला उपवास येतो, मध्येच आपला गुरुवार असतो किंवा कोणाचा मंगळवार असतो, कोणाचा शुक्रवार शनिवार असतो, प्रत्येकाचा उपवास असतोच.
तर तो उपवास करावा का? जर तुम्ही उपवास करायचा आहे, आता उपवासाला तुम्ही काय खाऊ शकता? बघा, ज्यांचा उपवास आहे त्यांनी राजगिरा खाऊ शकता, साबुदाणा खाऊ शकता किंवा फळेही खाऊ शकता. फळे कोणतेही चालेल तुम्हाला. बघा, राजगिऱ्याचा लाडू चालतो, साबुदाणा चालतो. आता साबुदाणामध्ये शेंगदाणे टाकावे लागतील तर मग काय करायचं अशा वेळेस? कारण शेंगदाणा हा द्विदल धान्य आहे. तर अशा वेळेस काय करायचं? साबुदाण्याची खीर करून तुम्ही खाऊ शकता किंवा राजगिरा आहे किंवा फळे आहेत, रताळे आहे, हे तुम्ही रताळे दूध वगैरेही खाऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही हे सगळं खायचं आहे. बघा, त्याच पद्धतीने वरई म्हणजे भगर देखील खायची नाही. बघा, वरई देखील खायचे नाही. फळे सगळे चालतील, फळे कोणतेही फळ तुम्हाला चालेल. त्याच पद्धतीने दूध चालते, चहा चालतो, कॉफी चालते. त्याच पद्धतीने बघा मीठ चालतं. आता वर्ज्य काय काय आहे ते बघा. वर्ज्य जसं की तुम्हाला सांगितलं, शेपूची भाजी, वांगे, गवार वर्ज्य आहे, त्यांना त्रास होतो. मेथीच्या भाजीने मेथीची भाजी वर्ज्य आहे. भात वर्ज्य आहे, भात तसा वर्ज्य नाही आहे. भात का वर्ज्य करायचा आहे? कारण तांदूळाने बघा भाताचा आपल्याला आळस येतो आणि आपल्याला आळस आल्यामुळे सारखे जांभळेही येतात आणि महाराजांसमोर आपण सारखी जांभळी देऊ शकत नाही. तर अशा पद्धतीने म्हणजे आपलं मन एकाग्र होतच नाही, त्यामुळे भात तुम्ही सात दिवस अजिबात खाऊ नका, कारण भाताने देखील खूप आळस येतो, त्यामुळे भात खायचा नाही आणि हलकं जेवण जेवायचं. तसेच बघा, तुम्ही चपातीऐवजी तुम्ही सात दिवस भाकरी खाल्ली तर खूप छान, कारण भाकरी पचायला देखील हलकी असते, चपाती ही जड असते, त्याच्यामुळे तुम्हाला आळस येऊ शकतो. आणि आपलं पोट भरून पोटभर पूर्ण ढेकर येईपर्यंत खात बसायचं नाही, मोजकं जेवण जेवायचं. दिवसातून चार वेळा थोडं थोडं खा, पण थोडंसंच खायचं, जास्त खायचं नाही. तसेच आपल्याला कोणत्याही डाळी खायच्या नसतात, तसेच द्विदल धान्य म्हणजे कडधान्य खायचे नसतात, कारण की याने पित्त होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असतात, त्यामुळे हे पदार्थ टाळायचे. आणि शक्यतो आपण सकाळी सकाळी पारायण करून घेतलं तर अर्थातच आपल्याला आळस येणार नाही, खूप फ्रेश वाटतं. ब्रह्ममुहूर्तावरती आपण पारायण करत असतो, त्यामुळे आपल्याला खूप फ्रेश वाटतं. सकाळच्या वेळी कालवा नसतो, दंगा नसतो, काही नसतं, प्रसन्नमय वातावरण असतं, त्यामुळे आपण खूप छान पद्धतीने सकाळी सकाळी पारायण करू शकतो ब्रह्ममुहूर्तावरती. त्यामुळे शक्यतो तुम्ही सकाळी पारायण करण्याचा प्रयत्न करा. बघा, मीठ चालतं पण कांदा लसूण वर्ज्य आहे. मसाला, आता मसाला बघा, आपला काळा मसाला जी चटणी आहे आपली घरातला जो मसाला आहे तो वर्ज्य करायचा आहे. चटणी देखील आपल्याला खायची नाही. मग भाज्यांमध्ये चटणी देखील टाकायची नाही का? भाज्यांमध्ये चटणीमध्ये सगळे खडा मसाले असतात, खडे मसाले असतात, कांदा असतो, लसूण असतो, सर्व प्रकारचे खडे मसाले असतात. त्यामुळे मसाला कोणताही वापरायचा नाही. बाहेरचा किचन किंग असो किंवा छोले असो, हा मसाला तो मसाला कोणताच मसाला वापरायचा नाही. फक्त तुम्हाला भाजी करायची ना, मिरची पावडर चालते. मिरची पावडर म्हणजे पूर्ण मिरची पूड असते ती चालते, तर हिरवी मिरची चालते. अशा पद्धतीने तुम्हाला सगळे मसाले वर्ज्य करायचे आहेत. बघा, आता तुम्हाला समजलं असेल, साधे जेवण जेवायचं आहे, एक धान्य तसेच द्विदल धान्य वर्ज्य करायचं आहे. त्याच पद्धतीने परान्न तुम्हाला टाळायचं आहे. परान्न म्हणजे को कोणाच्या घरचं खायचं नाही, कोणाच्या घरचं पाणी प्यायचं नाही सात दिवस. त्यामुळे कुठे बाहेर जायचं असेल तर एक्स्ट्रा एक दोन बॉटल सोबत ठेवायच्या, कारण बाहेर जाऊन कोणा ते कोणतेही पाणी पिण्याची वेळ येऊ नये. आणि कधी कधी असं होतं की पाणी आपले विसरलं गेलं तर बाहेर गेल्यानंतर आपल्याला खूप तहान लागली तर कोणाच्या घरी पाणी पिऊ नका. बाहेरून पाण्याची एखादी बॉटल विकत घ्या आणि मग ते पाणी प्या. विकत घेऊन प्या, काही हरकत नाही, पण शक्यतो पाण्याची बॉटल घरातून घेऊन जायची आहे. आता त्याच पद्धतीने बघा, आपल्या भावकीतली दुसऱ्या भावकीमध्ये सूतक वगैरे आहे, पण ते आपल्याला सूतक लागत नाही, पण तिकडे बोलवलं मातीला वगैरे तर तिकडेही जायचं नाही, तिथं काही खायचं नाही, दहाव्या बाराव्याचं जेवण जेवायचं नाही. गुरुचरित्राच्या पारायणाला हे देखील चालत नाही. त्यामुळे एवढं लक्षात ठेवायचं की सूतक वगैरे आलंच तर तुम्हाला तुमच्या घरातल्या कोणत्याही इतर व्यक्तीकडून ते कम्प्लिमेंट करून घ्यावं लागतं किंवा गुरुजींना बोलवायचं म्हणजेच ब्राह्मणांना बोलवायचं आणि त्यांच्याकडून हे पारायण कंप्लीट करून घ्यायचं. अर्धवट पारायण अजिबात सोडायचं नाही, एवढे तुम्हाला पाळायचं आहे. आता तुम्हाला समजलं असेल जेवणाचे नियम काय काय आहेत, काय खायचं काय खायचं नाही. बघा, स्वतःला त्रास होईल त्याचप्रमाणे आपल्याला पचनास जड जाईल असे कोणतेही पदार्थ खायचे नाहीत. त्यामुळे हलकं जेवण जेवायचं, हलका आहार घ्यायचा आणि आपल्याला आपला आहार आपल्याला पोषक राहील अशा पद्धतीचा आहार आपल्याला घ्यायचा आहे. शक्यतो उष्णता वाढवणारे पदार्थ देखील आपल्याला टाळायचे आहेत. आपल्याला माहिती आहे ना आपल्या शरीराला कोणत्या पदार्थाने त्रास होतो, असे प्रदा पदार्थ शक्यतो टाळाच, एवढं एक लक्षात घ्यायचं आहे. गुरुचरित्राचं पारायण जर तुमच्या खरंच मनात येत असेल तर खरंच करा. आणि काही कारणास्तव बघा, घरातलं लग्न आहे किंवा काही कारणाने आपल्याला जावं लागतं, मात्र तिथे जेवण जेवायचं नाही, शक्यतो टाळायचंच. घरातला प्रोग्राम असेल टाळायचा आहे, पण जरी गेला तरी कार्य करून तुम्ही येऊ शकता, मात्र तिथे जेवण करू नका, कारण की आपल्याला मासिक पाळीमध्ये अन्न देखील खायचं नसतं. तिथे अनेक प्रकारची लोकं देखील आलेली असतात, त्यामुळे या गोष्टी शक्यतो टाळायच्या आहेत आणि आपल्याला फक्त हे सात दिवस पाळायचं आहे हे लक्षात ठेवा. बघा, तुम्हाला सांगू का, आपण जेव्हा पारायण करत असतो तेव्हा सात्विक भोजन घेणं खूप महत्त्वाचं असतं. आपण जे पदार्थ वर्ज्य केलेले असतात त्याच्यात तामसी वृत्ती असते, जी त्रास प्रमाणात असते. तसेच आपली बैठकसुद्धा जास्त वेळ होत असते. तसेच पारायण एका बैठकीमध्ये आपल्याला करायचं असतं, म्हणून हे पदार्थ वर्ज्य केले जातात. आणि जे हलके पदार्थ आपल्याला पचायला हलके असतात असे पदार्थ पदार्थच ग्रहण करा. तसेच तुम्ही तुमच्यासाठी दोन्ही वेळची भाजी बनवून ठेवा, पण नैवेद्याला मात्र फळे ठेवू शकता. तुम्ही दूध साखर ठेवा. या पद्धतीने ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा आहे, अशा पद्धतीने करा. पण शिळी भाजी संध्याकाळी ती दाखवायची नाही. तुम्ही ग्रहण करू शकता पण पोथीला दाखवायची नाही. तसेच पोथीला नैवेद्य हा बारा ते साडेबारा वाजता दाखवायचा नाही किंवा वाचन देखील करायचं नाही. तर बघा, आपल्या घरात दत्त महाराज सूक्ष्म रूपात असतात. जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करत असतो तेव्हा दत्त महाराज आपल्या घरात वास करत असतात. सूक्ष्म रूपात त्यांचा अंश असतो, ते वाचन ऐकण्यासाठी येत असतात. त्यामुळे सात दिवस आपण एक कटाक्ष आणि म्हणजे नियम पाळायचा किंवा एक आपण प्रयत्न करायचा की मला वेळेवरच नैवेद्य दाखवायचा आहे. भलेही तुमचा जेवायचा वेळ नंतर असेल पण नैवेद्य मात्र महाराजांना वेळेवरच द्यायचा आहे. जे नियम आहेत ते पाळायचे आहेत. जे आपल्याला सांगितलं की जेवणासाठी या वस्तू आपण म्हणजे ग्रहण करायच्या नाही, कारण आपल्याला ते वाईट परिणाम भोगावे लागतात, आपल्याला त्रास होतो. त्यामुळे या गोष्टी पाळायच्याच आहेत. महाराजांच्या चरणी, आपल्या गुरूंच्या चरणी आपल्याला सेवा अर्पण करायची आहे. तर सगळ्यांनी अशा पद्धतीने पारायण करा. भरपूर भाज्या आहेत ज्या भाज्या तुम्ही खाऊन ख तुम्ही खाऊन पारायण करू शकता आणि भीती मनात ठेवू नका. या पद्धतीने तुम्ही नक्कीच सगळ्यांनी पारायण करायचं आहे. चला तर मग माहिती नक्कीच तुम्हाला समजली असेल. समजली नसेल तर नक्कीच प्रश्न विचारा, मार्गदर्शन करायचा नक्कीच मी एक छोटासा प्रयत्न करेल. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमची मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. ओम नमः शिवाय.